आबड परिवाराने शासनाची शेकडो एकर जमीन स्वतःच्या घशात घालून लोकांना विक्री करून फसविलं, आमदार अर्जुनराव खोतकर यांची लक्षवेधी. जालना शहरालगत असलेली शासनाची शेकडो एकर शेतजमीन ही आबड परिवाराने स्वतःच्या घशात घालून त्यावर प्लॉटिंग केले असून लोकांना विक्री करून त्याचीही फसवणूक केली असल्याची लक्षवेधी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी बुधवार दिनांक 19 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता विधानसभेमध्ये मांडली. दरम्यान आबड परिवाराने हडप केलेल्या शेतजमिनीच्या अनुषंगाने पूर्ण व्यवहार थांबवून त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणीही आमदार अर्जुनराव खोतकर यांनी केली. सर्वे क्रमांक 558, 559, 560 आणि 553 हे बनावट तयार करून उच्च न्यायालय आणि इतर विभागाचीही दिशाभूल करून सुमारे 100 एकर शेतजमीन ही हडप केली. त्यामुळे मूळ दस्तऐवज मागूनही ते उपलब्ध करू शकले नाहीत, असंही आमदार अर्जुनराव खोतकर यांनी सांगितलंय.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांचं एका गंभीर महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो. जालना शहरामध्ये चुकीचे आणि खोटे दस्तऐवज निर्माण करून गावामध्ये 558, 559 आणि 560 हे बोगस सर्वे नंबर निर्माण केलेले अध्यक्ष महोदय. आणि या बोगस सर्वे निर्माण करून यामध्ये शेकडो एकर शासनाची जमीन आबड परिवारांनी स्वतःच्या घशामध्ये घातलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही जमीन जी 100 एकर जमीन त्यांनी सामान्य लोकांना विकली, त्या लोकांचाही विचार, त्यांचंही पुनर्वसन किंवा त्यांना ती जागा रेग्युलर कशी करून देता येईल या संदर्भामध्ये विचार झाला पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, खरं तर संपूर्ण दस्तावेज हे खोटे आणि बनावट निर्माण करून शासनाची दिशाभूल, माननीय उच्च न्यायालयाची दिशाभूल ही करून सर्व ही फोर्जरी ज्याला म्हणता येईल या आबड परिवाराने या ठिकाणी केलेली अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, यामध्ये मी माननीय मंत्री महोदयांना 558, 559, 560 आणि मंत्री महोदय 553 हे सर्वे नंबर या संदर्भाने दिवाणी न्यायालयानं त्यांना फेटाळलेला आहे, उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळलेली आहे. फाटक कमिशन जे उच्च न्यायालयाच्या आदेशाने निर्माण झालेलं होतं ते फाटक कमिशन, त्याचाही अहवाल जिल्हा पातळीवर या लोकांनी गायब केला, तो अहवाल दिसून येत नाही. त्यामुळे फाटक कमिशनच्या अहवालावरती या ठिकाणी कारवाई होणार का? मूळ दस्तावेज न्यायालयाने मागून सुद्धा, म्हणजे हेच कोर्टामध्ये गेले, मूळ दस्तावेज मागून सुद्धा आबड हे दस्तावेज देऊ शकले नाहीत.
त्यांची रीट चौकशी सुरू झाली. चौकशी थांबवण्यासाठी त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली 2005ला, तीही कोर्टाने फेटाळली. SDOनी उच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दिलं अध्यक्ष महोदय की आमच्याकडे शेवटचा सर्वे नंबर 557 आहे. 58 59 60 नंतर त्यांनी बोगस निर्माण केले. तहसीलदारनी ज्या कलमाखाली C34 या कलमाखाली ते त्यांचं 58 59 घेतलं, ते कलमच अस्तित्वात नाही अध्यक्ष महाराज. सिलिंग तक्ता, ज्यावेळेस सिलिंग कायदा आला अध्यक्ष महाराज, सिलिंग कायदा आला त्यावेळेस सुद्धा आबड परिवाराने 558, 559, 560 आमचा आहे असं कधी म्हटलेच नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलं नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळं अध्यक्ष महोदय, माझी पुन्हा माननीय मंत्री महोदयाला विनंती, नोट करून घ्या मंत्री महोदय, 553, 558, 559, 560 आणि या सर्व लोकांची फसवणूक होणार नाही. प्रथम दर्शनी लोकांची फसवणूक होणार नाही, सरकारची जमीन सुद्धा यांच्या खिशात जाणार नाही. त्यामुळे सामान्य लोक आजही तिथं व्यवहार चालू आहेत. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की ठीक आहे, तुम्हाला काय चौकशीला विलंब अजून लागणार जो घ्या वेळ, हरकत नाही, परंतु चौकशी होईपर्यंत 558, 59, 60 आणि 553चे संपूर्ण व्यवहार खरेदी विक्रीचे हे माननीय मंत्री महोदय थांबवतील का आणि चौकशी किती दिवसामध्ये पूर्ण करतील?